आजी, अगं तुला ठाऊक आहे का, आईने लग्न केलंय. माझ्या पंधरा वर्षाच्या नातीने मला सांगितलं. सकाळच्या पहरी तिच्याकडून ही बातमी ऐकून बॉम्ब पडल्यासारखी मी हादरले. तुला कसं समजलं? फोन आला होता का? नाही, फेसबुकवर पोस्ट केलंय, रीनाने म्हटलं. मी घाईनं तिच्याकडून मोबाईल घेतला. त्या पुरुषाचं प्रोफाईल बघून मी हतबद्ध झाले. तो पाकिस्तानातला होता. मी दोन्ही हातांनी माझं डोकं दाबून धरलं. ही मुलगी काय करेल ते थोडंच आहे. का अशी छेडते ती आम्हाला? मी स्वतःशीच पुटपुटले. रीनाने लगेच आपल्या आईला अनफ्रेंड केले. दहावीला आहे, अगदी लहान नाही, बरंच काही कळतं तिला. घरात एकदम शांतता होती. माझे पती घरी नव्हते. थोड्या वेळाने ते घरी आल्यावर त्यांना ही बातमी समजली. तेही हादरलेच. मग थोड्या वेळाने म्हणाले, बरं झालं, निदान लग्न करून स्वतःचा संसार मांडावा आणि आम्हाला जबाबदारीतून मुक्त करावं. निदान स्वतःच्या मुलांनाही सांभाळावं. आता या वयात आम्हाला नातवंड सांभाळून होत नाही. तू शांत हो, काळजी करू नकोस. काळजी आहेच हो, मुक्ती कुठली मिळते? उलटी जबाबदारी वाढलीच आहे. ज्याच्याशी लग्न केलंय तो कोणी पाकिस्तानी आहे. आता ती तिथंच राहील म्हणून तर काहीच बोलली नव्हती. आता मुलं आपल्यालाच सांभाळावी लागतील. अर्थात तिनं हे सांगितलं असतं तर आपण परवानगी दिलीच नसती लग्नाला. आपल्या देशात मुलं नाही आहेत का? मला म्हणाली होती की ऑफिसच्या कामासाठी मुंबईला जात आहे. मी म्हटलं. ते चकित होऊन माझ्याकडे बघत राहिले. कुणी मुलगी इतकी स्वार्थी कशी होऊ शकते, जिला म्हाताऱ्या आईबाबांची काळजी नाही? कुणी आई इतकी कठोर कशी होऊ शकते, जिला आपल्या मुलांची माया नाही? मी संतापून बोलत होते. खरंच आपली नाही, निदान तिनं मुलांची तरी काळजी घ्यायला हवी. तिच्या मुलांना खरं तर आपणच वाढवतो आहे. तिच्याबरोबर एकत्र राहताना घरात कायम ताणतणाव असायचा. आता नाही आहे म्हणताना आपण निदान निवांत राहू शकू. यांनी माझी समजूत घालण्याचा प्रयत्न केला. ते ठीक आहे, पण आपण तरी कुठवर सांभाळणार या मुलांना? आणि खर्चच काय? मुलांच्या खर्चाला पैसे नकोत का? मी हताशपणाने म्हणाले. खरं आहे, त्यांनी म्हटलं. बघूया काय करता येईल, मार्ग तर काढावाच लागेल. आम्हाला मुलगा नाही, एकुलती एक मुलगी मंजिरी. लाडाकोडात वाढवलं तिला. सॉफ्टवेअर इंजिनियर झाली, नोकरीला लागली. पण तिचं सगळंच वागणं खटकणार होतं. जीवापाड प्रयत्न केले, पण तिचे गुण वेगळेच होते. तिचं वागणं आम्हाला पटतच नव्हतं. तिला दुसरा मुलगा झाला तेव्हापासून आम्ही तिची पहिली मुलगी आणि या मुलाला सांभाळायला तिच्याबरोबरच राहत होतो. कित्येकदा तिच्या वागण्यात, वाईट बोलण्यात आम्ही दुरावलो जात होतो. मग आता इथं राहायचं नाही असं ठरवून पुन्हा आपल्या घरी येत होतो.
पण मग मुलांचे होणारे हाल बघून आम्हाला परत तिथं जावंच लागायचं. आमचा जीव मुलांमध्ये गुंतलेला होता. त्याचा फायदा मंजिरी घ्यायची. आम्ही तिला समजवण्याचा प्रयत्न केला की ती आम्हाला ऐकवायची, तुम्ही मला वाढवलं तसं मला माझ्या मुलांना वाढवायचं नाही. तिला वाढवताना आमचं काय चुकलं होतं ते आम्हाला अजूनही कळलं नाही. निर्लज्जपणा, बेजबाबदारपणा, अतिमहत्वाकांक्षा, त्यासाठी कुठल्याही थराला जाण्याची वृत्ती, हे सगळं तिच्यात कुठून आलं तेही आम्हाला समजलेलं नव्हतं. खरं तर कष्ट केल्याशिवाय तिला सगळं हवं असतं. ऑफिसातही काम टाळण्यासाठी चक्कर येणे, जीव घाबरणे अशी नाटकं करून सुट्ट्या घ्यायची. डॉक्टरांकडून खोटे रिपोर्ट्स तयार करून घेऊन आम्हाला घाबरवायची आणि उपचारांचा खर्च आमच्याकडून वसूल करायची. आम्हाला ती इमोशनली ब्लॅकमेल करायची. सुरुवातीला तिचे रिपोर्ट्स बघून आम्ही घाबरून जात असू. वाटायचं हिला काही झालं तर या मुलांचं काय व्हायचं. पण ती अगदी बिनधास्त असायची. नंतर कळलं की ती गुगलवरून अशा आजारांची माहिती मिळवायची आणि नोकरी सोडायची. काहीतरी बिझनेस सुरू करायचा, पुन्हा त्यात तोटा झाला की तो बंद करून नोकरी सुरू करायची. तिला तीच सवय लागली होती. घरकामात तर अजिबात लक्ष नव्हतं. बाई किंवा हॉटेलच्या स्वयंपाकावरच मुलं वाढत होती. तिला अमेरिकेचं आकर्षण होतं. तिथलाच नवरा हवा होता. नेटवरून तिनंच अमेरिकेतल्या एका मुलाशी लग्न ठरवलं. तो भारतात आला. आम्ही लग्न करून दिलं, पण त्या मुलांची संपूर्ण माहिती काही तिनं आम्हाला दिली नाही. आम्हाला शोधही घेऊ दिला नाही. लग्न करून ती अमेरिकेत निघून गेली आणि दीडच वर्षात पोटात बाळ घेऊन भारतात परत आली. ती पुन्हा त्याच्याकडे न जाण्यासाठीच. अमेरिकेत गेल्यावर तिला कळलं की तो विवाहित आहे. आधीच दोन बायकांपासून त्याला मुलंही आहेत. तिनं तिथून पळ काढला. पुन्हा भारतात आली. आम्हाला धक्काच बसला होता. तिचं बाळंतपण निस्तरलं. तान्ह्या मुलाला आमच्याजवळ ठेवून घेतलं. मंजिरीला दिल्लीला नोकरी मिळाली म्हणून ती एकटीच दिल्लीला गेली. एकदा अचानक आम्ही लहानग्या रेणूला घेऊन दिल्लीला मंजिरीकडे गेलो तर अचानक एक धक्का बसला. ती कोणी तरुणाबरोबर लिव्हिंगशिपमध्ये राहत होती. काय करावं या मुलीला आम्हाला समजत नव्हतं. आम्हाला बघताच तो मुलगा जो पळाला तो आतापर्यंत परत आला नाही. मंजिरी तेव्हा चार महिन्यांची गरोदर होती. गर्भपात करण्याची वेळ निघून गेली होती. अगदी नाईलाज म्हणून आम्हाला तिच्याबरोबर दिल्लीलाच राहावं लागलं. मधल्या काळात मंजिरीची एक दोन प्रेम प्रकरणं आणखी झाली, पण आमच्या भाग्याने तिला त्यातून दिवस गेले नव्हते. ती प्रकरणंही निकाली निघाली. पण आताचं हे लग्न त्यातून पाकिस्तानी माणसाशी मंजिरीला अक्कल का येत नाही?
किती वेळा चुका करण्यात माणसं सुधारतात, पण ही सुधारायचं नावही घेत नव्हती. आता हा माणूस तरी आयुष्याच्या शेवटपर्यंत निभवणार आहे का? त्यातून अजून एखादं मूल झालं तर? केवळ कल्पनेनेच मला भीती भरली होती. तिचा भूतकाळ बघता माहितीला कोणी पुरुष तिला स्वीकारेल हे शक्यच नाही. नादलग समाज आमची क्यू करतो. आम्ही चांगले आहोत. मंजिरीसाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे हे सुद्धा सगळे जाणून आहेत. पण म्हणून उघड्या डोळ्यांनी कोणी मंजिरीला आपलं म्हणेल हे शक्यच नाही. आणि आता जे काही तिने केलं आहे त्यानंतर तर तिला भारतात येऊन आपल्या मुलांनाही भेटायला तोंड कुठं आहे? नक्कीच तो कोणी तरी खूप श्रीमंत आसामी असणार. पैशांसाठी मंजिरीनं त्याला आपल्या जाळ्यात ओढलं असेल. पैशांसाठी ती काहीही करू शकते. बघूया लवकरच काय ते समोर येईल. किती दिवस अशा गोष्टी लपून राहतील? रीनानं त्याला फेसबुकवर अनफ्रेंड केल्यावर मंजिरीला हे तर लक्षात आले की तिच्या लग्नाची बातमी सर्वांना समजली आहे. महत्त्वाचं म्हणजे तिची लेक तिच्यावर फारच नाराज आहे. मग रोजच मंजिरीचे फोन येऊ लागले. आम्ही ते घेतही नव्हतो. पण एकदा मीच विचार केला की निदान तिच्याशी बोलून घ्यावं. मुलांच्या भवितव्याचाही विचार करायलाच हवा ना. शेवटी एकदा मी फोन उचलला आणि हॅलो म्हटले. ती लगेच बोलायला लागली. रीनाला समजव जरा, मलाही माझं आयुष्य आनंदात जगायचा हक आहे म्हणावं. माझ्या लग्नामुळे कोणाला काही त्रास होतोय आणि मी माझ्या मुलांची जबाबदारी घेत आहे. मी सांभाळीन त्यांना, काहीही कमी पडू देणार नाही. कारण ज्याच्याशी मी लग्न केलं आहे तो मोठा व्यापारी आहे, व्यवसायी आहे, गडगंज पैसा आहे त्याच्याकडे. एकूण माझा अंदाज बरोबरच होता. पैसा बघूनच त्याच्याशी माझ्या पोरीने लग्न केलं होतं. काही दिवस गेले आणि कुरिअरनं एक भलं मोठं पार्सल आलं. त्यात महागडे मोबाईल, मुलांसाठी उंच ब्रँडेड कपडे आणि काही खेळणी होती. शिवाय ऑनलाईन खाण्याचे कितीतरी पदार्थ, केक, पेस्ट्री, चॉकलेट, सुकामेवा वगैरे पाठवलं होतं आमच्या मुलीने तिच्या मुलांसाठी. पण धाकट्या चिंटूखेरीज कुणालाच ते बघून आनंद झाला नाही. पुन्हा एकदा तिचा फोन आला. मुलांचा विजा काढून घ्या. ती मुलांसाठी पाकिस्तानची एअर तिकीट पाठवत आहे आणि आमच्यासाठी आमच्या घरी जाण्यासाठी ही विमानाची तिकीटही पाठवत आहे. रीना संतापून म्हणाली, मला नाही जायचं तिकडे. I hate her. नानी, मी तुमच्याजवळच राहणार आहे. चिंटू म्हणाला, मला आईकडे जायचं आहे. पण ती इथं का येत नाही? मला काहीच बोलणं सुधरेना. शेवटी पुन्हा तिचा फोन आला तेव्हा मी म्हटलं, तुझा निरोप मिळाला आहे. तू मुलांना जन्म दिला आहेस तेव्हा त्यांच्यावर तुझाच हक्क आहे आणि तो कायदाही आहे आणि तो तुझ्याच बाजूला लागणार असणार आहे. आम्ही फक्त केअरटेकर आहोत. आमची नातं थोडीच.
आहे मुलांशी? फक्त त्यांची काळजी घेऊन वाढवलं आहे त्यांना. खस्ता खाल्ल्या आहेत आम्ही. त्यांच्यात जीव गुंततो. एकदा ती तिकडे गेली की आम्ही त्यांना बघूही शकणार नाही की व्याकुळ होऊ आम्ही याची कल्पना आहे का तुला? अन खरंच तुला मुलांची इतकी काळजी असती तर हे पाऊल उचलण्यापूर्वी तू विचार केला असता. अगं मुलांना मुळात प्रेम आणि वेळ हवा असतो, ढीगभर पैसा नको. मला कळतच नाही की तू आमची मुलगी असून अशी कशी निर्लज्जासारखी वागू शकशील. आमच्या भावना तुला समजा समजल्याच नाहीत. तू मुलांची काळजी घेशील यावर माझा विश्वास नाही आणि त्या सावत्र बापावर तर विश्वास कसा ठेवावा आम्ही? चिंटूची इच्छा आहे त्याला पाठवून देतो, पण रीनाला नाही पाठवणार. काळ तसाच वाईट आहे. वयात आलेली पोर, तिला मायेची संरक्षणाची गरज आहे. मला जमेल तसं मी करेन, पण रीना राहील माझ्याजवळ. एवढं बोलून मी फोन बंद केला. माझ्या पतीनं आणि रीनानं मला शाबासकी दिली. त्यांना माझा निर्णय पटला होता. रीना रीनाने तर आनंदाने मला मिठीच मारली होती. मित्र हो, ही स्टोरी रोज संध्याकाळी एक तुम्हाला ऐकायला.